सध्या वाढते तापमान, ग्लोबल वॉर्मिंग थांबण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक पेड माँ के नाम हा उपक्रम सगळीकडे राबविला पाहिजे असे आवाहन केले आहे. Hingoli शहरातील विविध भागात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त अकरा हजार वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. यासाठी भाजपा Hingoli लोकसभा प्रभारी रामदास पाटील सुमठाणकर यांनी हिंगोलीकरांना एक पेड माँ के नाम या उपक्रमात सहभागी होऊन प्रत्येकाने एक झाड लावावे व त्याचे संगोपन करावे यासाठी मोफत झाडे वाटप करण्यात येणार आहे. मात्र पहिला टप्पा म्हणून Hingoli शहरातील विविध भागात पाच हजार वृक्षांची लागवड करण्यात आली आहे.
एक पेड माँ के नाम अभियान सुरू केलेले आहे. राज्याचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसापासून Hingoli शहर आणि ग्रामीण भागामध्ये आम्ही एक पेड माँ के नाम म्हणजे एक झाड आईच्या नावाने लावणे, त्याचं संवर्धन करणे, त्याला वाढवणे असं हे अभियान आहे. या अंतर्गत आम्ही तीन ते पाच फुटापर्यंतचे एक ते दीड व दोन वर्षाचे रोपे आम्ही लोकांना घरपोच मोफत देत आहोत. यातला उद्देश असा आहे की पृथ्वीचं पर्यावरणीय संतुलन राखलं जावं, एक हरित Hingoli आणि परिसर व्हावी अशी मनोमन इच्छा आहे. यामधनं आम्ही एक लिंक दिली होती, त्या लिंकमध्ये साधारणतः तीनशे अडुसष्ट संस्था, संघटना आणि शाळा अशा लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिला. यांना घरपोच आम्ही झाड देणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक पंचायत, ग्रामपंचायत आणि शाळा, जिल्हा परिषद असो किंवा मग खाजगी, त्यांना पाच झाडं आम्ही आमच्या व्हॉलंटियर मार्फत पोहोचणार आहोत. भारतरत्न राष्ट्रऋषी नानाजी देशमुख चॅरिटेबल ट्रस्ट कडून हा सर्व उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे आणि आगामी एक महिन्यामध्ये सर्व गावोगावी आम्ही हे झाडं मोफत देणार आहोत. निव्वळ झाड देऊन थांबणार नाहीये, तर त्याची नोंदणी आम्ही ठेवणार आहोत. नोंदणी दर तीन महिन्याला, सहा महिन्याला, वर्षाला आम्ही त्याचं असेसमेंट करणार आहोत. पाण्या वाचून झाडं जाऊ नये म्हणून टँकर उपलब्ध करून दिलं जाणार आहे. त्याच्यावरती कोदळ, टोपलं, माती, फावडे आणि पाण्याचे जार असं ते देऊन ट्री अँब्युलन्स नावाची कन्सेप्ट आपण त्या माध्यमातून या भागामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. की वृक्ष लागवड होणे ही काळाची अत्यंत गरज आहे आणि ती.